मंडळी नमस्कार. बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मराठा विरुद्ध वंजारी असा वाद आता पेटलाय. या वादाने इतकं भीषण रूप धारण केलंय की या दोन जाती म्हणजे परस्परांच्या वैरीच आहेत असंच भासतंय जणू. या जातीचे समर्थक त्या जातीवर हल्ला करतायत, त्या जातीचे समर्थक या जातीवर हल्ला करतायत. सोशल मीडियावर तर अशा पोस्टना ऊत आलाय, ऊत. मग ट्विटर असेल, फेसबुक असेल, अजून कुठे असेल, प्रचंड मोठ्या प्रमाणावर गदारोळ चाललाय आणि दोन जाती एकमेकांच्या विरुद्ध भिडल्यात. कधी कधी भीती वाटते प्रसंग पडला तर या दोन जाती प्रत्यक्षात सुद्धा एकमेकांच्या विरोधात रस्त्यावर उतरतील का? खरंच या दोन जातींच्या मध्ये इतकं वितुष्ट आहे का? म्हणजे आताशा तर अंजली दमानियांसारख्या बाहेरच्या व्यक्तीकडून, ज्यांचा बीड जिल्ह्याशी दुरान्वयाने संबंध नाही, पण लोकाचा तवा तापलाय म्हणून आपल्या भाकरी घेऊन यायची सवय ज्यांना असते त्यापैकी एक अंजली दमानिया आहे, त्या उतरल्यात. आपल्याकडं ना काही काही सामाजिक कार्यकर्त्यांचं एवढं फॅड वाढलंय की ते उठ सूट प्रत्येक विषयात आपलं लक्ष घालत असतात. म्हणजे अंजली दमानिया आल्या त्यांनी सुरेश धसवरही आरोप केले, अंजली दमानिया आल्या त्यांनी धनंजय मुंडेंवरही आरोप केले, गरज नसताना पंकजा मुंडेंनाही मध्ये ओढलं, गोपीनाथ मुंडेंनाही मध्ये ओढलं, उठ सूट प्रत्येकाला ओढायचं. असे अनेक दादा म्हणजे दादा भाई ताई, ताईसारख्या दादा, दादासारखे ताई, असे अनेक जण असतात आपल्याकडं ज्यांना सामाजिक कार्यकर्ता म्हणून घेण्याची एवढी खाज आणि हौस असते की हे उठसूट प्रत्येक विषयामध्ये लक्ष घालत असतात. अंजली दमानिया यांनी या विषयाला म्हणजे वंजारी विरुद्ध मराठा असं लढाई होत असताना यात तेल ओतण्याचं काम केलं, या आगीत तेल ओतण्याचं काम. म्हणजे गोपीनाथ मुंडेंनी वंजारा लोकांना अधिकारी केलं, वंजारी लोकांना अधिकारी केलं आणि अधिकारी केल्यानंतर धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे या लोकांना जिल्ह्यात घेऊन आले, सगळेच अधिकारी वंजारी आहेत. या स्वरूपाच्या वेग स्टेटमेंटना सुरुवात झाली. माझ्या मनात विचार आला की ज्या गोपीनाथ मुंडेंच्या पासून वंजारी राजकारणाचं प्राबल्य वाढलं त्या गोपीनाथ मुंडेंच्या राजकारणात वंजारी विरुद्ध मराठा असा वाद होता का? जरा इतिहास बघितला पाहिजे, जरा इतिहास बघितला पाहिजे. खरंच गोपीनाथ मुंडेंनी असं केलंय का? गोपीनाथ मुंडेंच्या रेणापूर विधानसभा मतदारसंघात, ज्यात पूर्वी परळी येत होता, कारण रेणापूर हा भाग पूर्वी बीड जिल्ह्यातला होता, नंतर लातूर जिल्ह्यात गेला, त्या बदलामध्ये रेणापूर विधानसभा मतदारसंघ त्यावेळेला राहिला आणि त्यात परळीचा अंबाजोगाईचा काही भाग त्यामध्ये गेला. या मतदारसंघात गोपीनाथ मुंडे जेवढ्या वेळेला निवडून आले त्यातला एक अपवाद वगळता बाकी त्यांच्या लढाई कोणाकोणासोबत झाल्यात?
एक पंडितराव दौंड, 2 फुलचंद कराड, 3 TP Munde. म्हणजे गोपीनाथ मुंडेंच्या मॅक्झिमम राजकीय लढाया या वंजारी लोकांच्या सोबतच झालेल्या आहेत. एकमेव अपवाद आहे आडसचे बाबुराव आडसकर, जे गोपीनाथ मुंडेंच्या विरोधात एक निवडणूक लढले आणि हरले, तो सन्माननीय अपवाद वगळता बाकी लढाया वंजारी विरुद्ध वंजारी अशाच झालेल्या आहेत. त्यामुळे ते राजकारण वंजारी विरुद्ध मराठा होतं असली भंपकगिरी कुणी करण्याची गरज नाहीये. बरं, गोपीनाथ मुंडेंच्या विरोधात पुढे खासदारकीला मध्ये एकदा आमदारकीला लढणारे कोणकोणते मराठा उमेदवार होते जरा माहित आहे? जरा त्याचा अंदाज घ्या, मग तुमच्या लक्षात येईल. त्याचा अंदाज यासाठी आधी घ्या की पुन्हा काय झालं हे मी तुम्हाला सांगतोय. जे गोपीनाथ मुंडेंच्या विरोधात लोकसभा लढवली ती रमेश आडसकर यांनी. त्यांचं पूर्ण नाव रमेश बाबूराव आडसकर असं आहे, म्हणजे बाबूराव आडसकरांचे चिरंजीव रमेश आडसकर यांनी निवडणूक लढवली मुंडेंच्या विरोधात. मुंडेंच्या विरोधात सुरेश रामचंद्र धस यांनी निवडणूक लढवली. मुंडेंच्या विरोधात बजरंग सोनवणे यांनीही निवडणूक लढवली. म्हणजे लोकसभेची लढाई ही वंजारी विरुद्ध मराठा अशी झाली आहे असं तुम्हाला दिसेल. पुढे काय झालंय जरा नीट बघून घ्या. मुंडेंच्या विरोधात ज्यांनी ज्यांनी लढाया लढल्यात ते सगळे पुढे मुंडेंच्या सोबत आलेत. सुरेश धस भाजपात आलेत, रमेश आडसकर पुढे भाजपात आले, भाजपातून गेले भाजपात आले. रमेश आडसकरांची स्थिती अशीच राहिली आहे. म्हणजे मुंडेंच्या विरोधात लोकसभा लढणारे पुन्हा मुंडेंच्या सोबत आलेत हे विसरून चालणार नाही. एवढंच नाही तर वंजारी राजकारण मुंडे करत होते असा आरोप करणाऱ्यांना मला सांगायचं आहे, बीड जिल्ह्यामध्ये खासदारकी जेव्हा मायक्रो मायनॉरिटीकडे जात होते, म्हणजे अत्यंत सूक्ष्म समाज असलेल्या तेली समाजाच्या केशरकाकू क्षीरसागर या सातत्यानं निवडून येत असताना गोपीनाथ मुंडेच असे नेते होते ज्यांनी केजच्या रजनीताई अशोकराव पाटील यांना काँग्रेसमधून भाजपात घेतलं, भाजपची उमेदवारी दिली आणि अशोक पाटलांच्या राजकारणात पहिल्यांदा निवडणुकीचा गुलाल लागला बरेच वर्षानंतर. त्या रजनी पाटील या मराठा समाजाच्या होत्या आणि त्यांना गोपीनाथरावांनीच खासदार केलेलं होतं.
त्यानंतर जयसिंगराव गायकवाड पाटील जे मूळ भाजपचे होते त्यांना राज्यात सहकार राज्यमंत्रीपद दिलं गेलं आणि त्यांनाही परत लोकसभेला उभं केलं. ते जयसिंगराव गायकवाड पाटील गोपीनाथ मुंडेंच्याच पाठिंब्याने निवडून आले होते. हे जयसिंगराव गायकवाड पाटील गोपीनाथ मुंडेंना सोडून गेले आणि पुढे गोपीनाथ मुंडेंच्या 2009च्या निवडणुकीत जवळ आले. म्हणजे तुमच्या लक्षात येत राहील गणित की गोपीनाथ मुंडेंच्या सोबत मराठा राजकारणी आलेला आहे, विरोधातही गेलेला आहे, विरोधात जाऊन परत एकत्रही आलेला आहे. हे राजकारण मराठा विरुद्ध वंजारी असं नव्हतं. मराठा राजकारण्यांना स्वतःला प्रस्थापित करण्यासाठीची आवश्यकता होती. केशर काकू क्षीरसागर नावाच्या बीड जिल्ह्यातल्या तगड्या नेत्यांनी, काँग्रेसच्या पुढे राष्ट्रवादीत आल्या या तगड्या नेत्यांनी जेव्हा बीड जिल्ह्यातल्या समस्त मराठा समाजाचं राजकारण अडचणीत आणून त्यांना बाटलीत बंद करून ठेवलं होतं, तेव्हा त्या सगळ्या मराठा समाजाच्या नेत्यांना परत एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरवून त्यांच्या राजकीय जीवनाला दिशा देण्याचं काम गोपीनाथ मुंडेंनी केलेलं होतं. सुंदरराव सोळंके यांच्यानंतर त्यांच्या घरात आमदारकी मिळणार की नाही असा प्रश्न निर्माण झालेला असताना प्रकाश सुंदरराव सोळंके यांना विचारून बघा, त्यांना आमदार प्रकाश सोळंके हा शब्द पहिल्यांदा कशामुळे लागला, तर एकदा कंदील घेऊन ते पडले, त्यावेळेला निवडणुकीत म्हणायचे कंदील लावा प्रकाश पाडा. आठवत असेल प्रकाश सोळंकेंना, ते अपक्ष लढले होते, कंदील लावा आणि प्रकाश पाडा म्हणायचे. त्या प्रकाश पाडाची अवस्था असताना प्रकाश सोळंके पडले निवडणुकीत, पण पुढच्या निवडणुकीमध्ये त्यांना भाजपत घेतलं गेलं आणि ते आमदार झाले. सुंदरराव सोळंकेंच्या राजकीय घराण्याची सुरुवात गोपीनाथ मुंडेंच्या पासून झाली होती. पुढे हेच प्रकाश सोळंके 2 टर्म भाजपाकडून आमदारकी उपभोगल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले, तिथूनही ते आमदार झाले. म्हणजे जे सोबत होते, ज्यांचा उद्धार झाला तेही सोबत होते, नंतरही विरोध झालेला आहे. ही लढाई राजकीय सत्तास्थाने कायम राखण्याची आहे, जातीच्या विरोधातली नाही, हे लक्षात घ्या, अजिबात नाही, हे लक्षात घ्या. गेवराईच्या अमरसिंह पंडितांच्या बाबतीत बघा, म्हणजे जेव्हा शिवाजीरावांचा पहिल्यांदा पराभव झाला, दुसऱ्यांदा अमरसिंह पंडितांचा पराभव केला बदामराव पंडितांनी. त्या बदामराव पंडितांनी वारंवार शिवाजीराव पंडितांच्या घराचा पराभव करत असताना तिथे 2004 साली अमरसिंह पंडित निवडणुकीला उभे राहिले आणि त्यांना आमदार केलं गेलं, ते भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावरच.
येते लक्षात काय म्हणायचंय मला ते? म्हणजे राजकारणात मुंडेंनी मराठा वंजारी अशा दोन्ही समाजांना एकत्र ठेवलेलं होतं आणि मराठा समाजाच्या मध्येही राजकीय सत्तेसाठी गोपीनाथ मुंडेंचा विरोध किंवा समर्थन होत होता, तर गोपीनाथ मुंडेंच्याकडून आपल्या नियंत्रित सत्ता ठेवण्यासाठी मराठा किंवा वंजारांच्या माध्यमातून विरोध किंवा समर्थन होत होतं. याच गोपीनाथ मुंडेंनी फुलचंद कराड, TP Munde यांना पक्षाच्या बाहेरचा रस्ता दाखवला होता, तर उषा दराडे, सुशीला मोराळे, TP Munde, Phulchand Karad यासारखी वंजारी नेतृत्व गोपीनाथ मुंडेंच्या विरोधात लढत होतं. तिकडे पाटोद्यातून रामकृष्ण बांगर यांच्यासारखा नेता सुद्धा गोपीनाथ मुंडेंच्या विरोधातच लढत होता. म्हणजे वंजारी समाजाच्या मधून एकतर्फी समर्थन होतं असं अजिबात नाही आणि मराठ्यांच्याकडून एकतर्फी विरोध होता असंही अजिबात नाही. गोपीनाथ मुंडेंचं राजकारण ज्याला जादूची कांडी म्हणतात ती हीच होती की गोपीनाथ मुंडे आपल्या राजकीय सोयींनी संबंध प्रस्थापित करत होते. याला वंजारा मराठा वाद नव्हता, अजिबात नव्हता. म्हणून मी सांगतोय, बीड जिल्ह्यामध्ये मतं व्यक्त करताना अंजली दमानिया यांनी जरा जाणीवपूर्वक व्यक्त करावीत, ठरवून व्यक्त करावीत की काय बोलायचं आणि काय नाही. कृपया बीड जिल्ह्यातल्या वंजारा आणि मराठ्यांना एकमेकांच्या विरोधात भडकवून देऊन त्यांची घरं बंद करायचं काम करू नका, कारण त्या जिल्ह्यात राजकारण्यांचं भलं होईल किंवा बुरं होईल, पण सामान्य मराठी आणि वंजारी समाज एकमेकांच्या सोबत वावरतो हे लक्षात घ्या. ज्या संतोष देशमुखांचा अत्यंत निर्घृणपणे खून करण्यात आलेला आहे आणि त्या खुनातील मॅक्झिमम आरोपी वंजारी दिसतायत, त्याच संतोष देशमुखांचं शेत करणारा त्यांचा भागीन हा वंजारी समाजाचाच आहे हे विसरून चालणार नाही. इथे जातीचा वाद नाही आहे, इथे सत्तेचा, लाभाचा आणि व्यवहाराचा वाद आहे हे आपण लक्षात ठेवत नाही. आणि यातून काय घडेल तर बीड जिल्ह्यामध्ये दोन जातीमध्ये उद्रेक घडून येईल आणि जो उद्रेक महाराष्ट्राला परवडणारा नसेल, एवढीच विनंती आहे. नमस्कार.